नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताल किती?
दोन ती
एक दोन दात, एक आधा. कोणत्या कोणत्या कामाला चालू?
गाडीला
गाडीला चालू, फक्त फक्त गाडीला चालू आहे. कोणती जातची शेट?
नागूर.
नागोरमधले पाहू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये खूप अशी चांगली जोडी दिसायला. काय किंमत ठेवली?
एकतीस.
एकतीस किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर.
एक्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर. मागून दाखवून द्या. शेटला तर ओळखत असेल, शेट नेहमी वडोद बाजारला येतात.
लो लो माऊली का अच्छा जरा.
शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. शेट दाताल किती?
हे सहा सहा
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
ही गाडी वाखरली चालू आहे.
गाडीला आणि वगैरे चालू आहे.
हो, त्यांची किंमत ठेवली फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये.
तर काय किंमत ठेवली यांची? एक्क्याऐंशी हजार किंमत आहे. कोणती जातची शेट?
हे माळी
माडवी पाहू शकता तुम्ही. तर गाडी वकराला चालू आहे.
कामाला गाडी वापरले.
तर व्यवहारमध्ये काही कमी जास्त?
कमी जादा होतील ना, पार्टी आल्यावर कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. पलट्या कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घेऊन घ्या नंबर अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी त्र्याण्णव, भराडी.
त्र्याण्णव. मागून मराठी मागून दाखवून द्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल, शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत.
तुम बोलो, मोबाईल नंबर दे राजू का दे मोबाईल
शेट दाताल किती?
हे सहा सहा आहे.
नंबर.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणती जास्त शेटी?
हे माळवी.
माडवी पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये.
हा, यांचे सांगायचे प ब्याऐंशी हजार आहे, कमी जास्त होऊन जाईल.
काय किंमत ठेवली यांची? ब्याऐंशी हजार सांगायचे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा,
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो आठ चोवीस चोवीस, राहणार तेरा.
किराणा मागून दाखवून द्या जोड.
मागून दाखवून दे.
धन्यवाद.
उसने मंगाया उस आप क्या करें?
नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. शेट दाताल किती? सहा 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 जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
नागौर नागौर.
नागोरमधले पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची? एकदा सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये बसल्यावर. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. हां हां एकावन्न पासष्ट चौदा. मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल, शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताल किती? चार चार दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला वाकराला बेडला चालू आहे. कोणती जातची शेट? नागोरमधले पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली? एकदा किंमत आहे आपल्या सबस्क्रायबां एकतीस किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. हां मागून दाखवून द्या. यांना बी घे. करेल एक फोन. चालन चालन, यांना फोन. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तालुक्यात असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. ते शेट दाताल किती?
हे दोन दात आहे, हा चार दात आहे.
एक दोन दात, एक चार दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू?
हा गाडी वखराला आणले.
गाडी वखराला आलेले. तर कोणते जातचे शेट?
आळीचा लाल कंधार माल.
अडीचशे लाल कंधारमधले. तर काय किंमत आहे यांची?
यांची एक पाच सांगायचे, पंच्याण्णवला द्यायचे.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला ना मोबाईल नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार. आपला गाव पीरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या.
मागून पुढून दाखवून द्या. वासरं मोठ्या मापाचे, काही बारीक नाही.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटपाशी सिंगल बेल उपलब्ध होता, याच्याबद्दल शेटात आपल्याला माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
सहा
सहा दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला.
सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणत्या जातचे शेटी? कोणत्या जातचे?
नागुरी.
नागोरे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत दिली?
ची किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार किंमत. तुम पन्नास हजार किंमत आहे, कमी जास्त होणार आहे. जवळ तुमच्या जवळ जवळ नसेल ते जोड तुम्ही लावू शकता. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
ब्याऐंशी सदोतीस छप्पन्न नव्याण्णव.
हां, छप्पन नव्याण्णव अठ्ठावन्न. मागून दाखवून द्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकात असेल शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताल किती करतात ते?
करतात.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुरे गाडी वखर सगळ्या कामाला
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेट? कोणती जातची?
गावरान बैल.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत केली यांची?
यायची नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
बैल निलोडचे.
हम्म.
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव नव्वद झिरो एक अठ्ठ्याण्णव.
हम्म. हम्म. झिरो एक अठ्ठ्याण्णव. मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. मित्रांनो, शेटला तोडकत असेल, शेटचं नाव आकाश ठोंबरे. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
चार चार तास
चार चार राहते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामं झाली.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती शेट?
अळी
अडीचशे लाल कंधारमधले. काय किंमत आहे यांची?
सांगायला एक पंचवीस,
सांगायला एक पंचवीस, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त एक पाचला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे.
एक पाचला.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरवाडा, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्र्याण्णव वीस.
त्र्याण्णव वीस. मागून दाखवून द्या.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत शेट आपले म- राजनगावचे शेट आहे. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताल किती?
हे दोन दोन जाते शेठ.
दोन दोन दात आहे का? कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
टोटल कामाला आणायचे, मारीत नाही, काही नाही, बसत नाही.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, टोटल कामाला.
कोणती जातची शेट आहे?
हे काय खिलार आहे ना, बेरड.
बेरड खिल्लारे पाहू शकता तुम्ही.
बेरड खिलार आहे ना.
काय किंमत ठेवली यांची?
यांची थोडी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी
काय नव्वद आणि पंच्याण्णव म्हणायचं गिरायकाला.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
मारले बसले वापस, तुमचे दहा रुपये वापस.
तुमचे दारू वापस भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
हा, अरे लवकर बाबा, घेऊन जातील पटकन कोणी बिन, मग काय करणार पुन्हा.
नंबर आणि पत्ता सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ ब्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर, भास्कर रामराव कोंडके, राजनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
राजनगाव मागून दाखवून द्या. <laughs>
खिलार भांडे हे पलीकडून नागूर आहे आपला एक पंजाबचा नागूर. मारीत नाही हे पंजाबचा नागूर घ्या आपला एक पलीकडून.
पंजाबचा नागूर बी दाखवून दे.
नागुरी हे नागूर बी देणार पंचवीसला. हा, लय फक्कड माणूस लागत त्याला.
पंजाबचा नागूर देणार पंचवीस हजारला. शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा.
पंचवीस हजार नागूर, नागूर पंचवीस ला. एक एक नागूर पंचवीस ला एक, पंचवीस ला एक.
यप्पा यप्पा नागोर पंचवीस लाख. पा पा आ
पेढा आहे, पेढा खेळावरचा.
पेडावरचा पेढा आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडका असेल शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती? दाताल किती? दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेट? माळवी पाहू शकता तुम्ही. काय किंमत आहे यांची? पंच्याहत्तर किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त पासष्टला भेटणार आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. हां हम्म, दस हां हॅलो सर, मागून दाखवून द्या.
मग डायरेक्ट कट येतात ना.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबात आपल्या सिंगल बेलबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
आधा ते
आधा ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वक्कल.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणत्या जातचे शेटी?
हे हळ- लाल कंधार.
गाडीचा लाल कंधारमधला. काय किंमत आहे यांची?
सांगायला पंच्याहत्तर दिले.
सांगायला पंच्याहत्तर आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
सत्तर हजार. सत्तर एक ही का दो की? एक की अकेला नो मेरे हाथ में.
तर व्यवहार कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
हां, मागून दाखवून द्या.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असेल. शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार. शेट, दाताल किती?
ते करतात करतात
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू? गाडी वखर. गाडीला वगैरे चालू आहे. कोणते जातचे शेट?
माळवाची.
माळवाचे. तर काय किंमत ठेवली?
याची किंमत का?
हां,
हे सांगायचे पंच्याहत्तर सांगतो.
सांगायचे पंच्याहत्तर. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
शेतकरी कुठे न्यायची?
कमी जास्त होऊन जाईल. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
हा, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणीस तेवीस झिरो नऊ.
नंबर आणि पत्ता सांगून द्या. हां, ठीक आहे, मागून दाखवतो थोडं शेटाचे शेट शेट
ओढत जाता. काय?
आले जाणे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल. शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट, दाताल किती? दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, टांग्याला व
गाडीला, टांग्याला वगैरे चालू आहे. कोणती जातची शेट?
माळवी.
माडवी आहे व्हाईट कलरमध्ये. काय किंमत आहे?
याची सांगायची एक्क्याण्णव.
सांगायचे एक्क्याण्णव. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला राहणार केऱ्हाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. मोबाईल नंबर ब्याण्णव छब्बीस चाळीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर.
तर मागून दाखवून द्या. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट, दाताल किती?
सहा सहा.
सहा सहा दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. कोणती जास्ती शेती?
माळवा.
माळवा व्हाईट कलरमध्ये. काय किंमत आहे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त सौद्याला कमी जास्त होणार आहे.
चौदाला कमी जादा होऊन जाईल.
शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगा ना.
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो पाच अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
मागून दाखवा. तर धन्यवाद.